जिथे महिला सुरक्षित असायला हव्यात तिथेच त्यांच्यावर हल्ला झाला तर अकोल्याच्या जिल्हा स्त्री रुग्णालयाच्या आवारात अशीच एक धक्कादायक घटना घडली आहे. रुग्णालयातील सुरक्षा रक्षकाने एका महिलेवर हल्ला केल्याचा खळबळजनक माहिती समोर आली आहे. रुग्णालयाच्या वार्ड क्रमांक 3 मध्ये घडलेल्या या घटनेमुळे संपूर्ण परिसरात संतापाची लाट पसरली आहे. नागरिक, सामाजिक संघटना आणि महिला कार्यकर्त्यांनी या प्रकरणात कठोर कारवाईची मागणी केली आहे.
अकोला जिल्ह्यातील जिल्हा स्त्रीरोग रुग्णालय हे परिसरातील महिलांकरिता मोठे आणि महत्त्वाचे आरोग्य केंद्र आहे. परंतु इथेच सुरक्षा रक्षकाने एका महिलेवर मारहाण केल्याची घटना घडली आहे. ही महिला काही वैद्यकीय कामासाठी रुग्णालयात आली होती, परंतु अचानक वार्ड क्रमांक 3 मध्ये सुरक्षा रक्षकाने तिच्यावर हल्ला केल्याचा आरोप करण्यात आला आहे. घटनास्थळी उपस्थित असलेल्या काही नागरिकांनी तात्काळ मध्यस्थी करून हा हल्ला थांबविला. पीडित महिलेने रुग्णालय प्रशासनाकडे तक्रार केली आहे आणि संपूर्ण प्रकाराची माहिती पोलिसांनाही दिली आहे. सध्या पोलिसांनी तपास सुरू केला असून सुरक्षा रक्षकाकडूनही चौकशी केली जात आहे. महिलांवरील हल्ल्याच्या या घटनेने नागरिकांमध्ये प्रचंड संताप निर्माण झाला आहे. सामाजिक कार्यकर्ते, महिला संघटना यांनी त्वरित कारवाईची मागणी केली असून अशा घटना पुन्हा होऊ नयेत म्हणून रुग्णालयातील सुरक्षा व्यवस्था अधिक मजबूत करण्याची मागणी केली आहे. या घटनेने पुन्हा एकदा महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. जिथे महिला उपचारांसाठी निश्चितपणे येतात, त्याच ठिकाणी त्यांच्या सुरक्षेला धोका निर्माण होतोय. ही बाब अत्यंत चिंताजनक आहे.
देखो सर, इन्होंने हमारे साथ में क्या करे. हमारे बच्ची को 2 दिन हो गए सीजर हुआ और सीजर वार्ड में नहीं है कि हमारे को नहीं है कि दो जनों को मारे. साफ सफाई चल रही थी तो उन्होंने बोला कि चलो बाहर, तो हम बाहर जाने को तैयार हो गए थे, पर इन्होंने हमारे बच्चे ने लेटरिन कर दिया था. हमने बोला कि हमारे बच्चे के साफ सफाई करन दो, हम बाहर निकल जाते. फिर उन्होंने माने नहीं, हमको खींचते खींचते नहीं है कि 3 नंबर वार्ड में से लेकर बाहर निकलाए और बाहर हमारे को दो जनों को मारे. मेरा नाम हलीमा है, मेरे को भी मारे, मेरी छोटी बहन को भी मारे.
तुमको किसने मारा?
गार्ड ने मारी, गार्ड ने.
हाँ, ओके.
और वहाँ पर कैमरा भी नहीं है.
कितने गार्ड थे?
4-5 गार्ड थे. एक गार्ड सब जने ने हमारे को छुड़ा रहे थे, हमारे बाल पकड़े थे उन्होंने और वो छुड़ा रहे थे हमारे को दूसरे गार्ड, और एक गार्ड ने लेकर हमारे को दो जनों को मारी. हाँ, कार्रवाई करो.
ये घटना कितने बजे की है?
ये 9 बजे की है.
महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. अशा प्रकारच्या घटना टाळण्यासाठी केवळ दोषींवर कारवाई करून भागणार नाही, तर रुग्णालय परिसरातही सुरक्षा यंत्रणा अधिक सक्षम आणि जबाबदार असणे गरजेचे आहे. या प्रकरणाचा तपास कसा होतो आणि संबंधितांवर कोणती कारवाई केली जाते याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे.